नमस्कार, मी Rajan Lad, Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. नाटे कोकरी भागामधील गोवर्धनी या परिसरामध्ये आता आपण आलो आहोत. खूप लोक आले, आज रविवार आहे, त्यामुळे एन्जॉय करण्यासाठी या परिसरातली भरपूर लोक आले. तुम्हाला या परिसर दाखवायचा आहे, त्यासाठी मी इथे घेऊन आलो आहे. नाटे कोकरीवाडी गोवर्धनी म्हणून प्रसिद्ध असलेला हा परिसर आहे. नदीला पाणी वाढतंय म्हणून आता आम्ही जास्त वेळ थांबत नाही, पण जेवढं शूटिंग झालं ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आवडलं तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
कालपासूनच नाटे कोकरीवाडीमध्ये असलेल्या या डॅमवरती जाण्याचा प्लॅन ठरला होता, पण सकाळपासून मुसळधार पाऊस पडतोय, त्यामुळे दुपारपर्यंत आम्हाला काही बाहेर निघता आलं नव्हतं. आता थोडा पाऊस कमी झाला आहे, दुपारी दोन अडीच वाजलेत आणि आता आम्ही बाहेर पडलो आहे. मी पहिल्यांदा आपल्याला नाटे कोकरीवाडीमध्ये घेऊन जातो आहे. नाटे कोकरीवाडी कुठे स्थित आहे तुम्हालाही सांगतो. सागरी महामार्गावर नाटेकडून आपण जैतापूरकडे येत असाल तर एका मोठ्या उतारावरती, उतार संपल्यानंतर छोटासा ब्रिज लागतो, तिथून नाटे कोकरेवाडीकडे जाता येतं. आणि नदीतून हा मार्ग आहे, नदीतून छोटीशी नदी आहे, त्या व्हाळातून आपल्याला पलीकडे जावं लागतं. आम्ही इथे आलो आहे आणि आता पलीकडे चाललो आहे. कालपासून साई मागे लागला होता, त्यांना आता मी घेऊन आलो आहे.
कुठे आहे धरण? धरण कुठे आहे? ए धरण कुठच्या बाजूला आहे? चला जाऊया, चल. माहिती आहे ना तुम्हाला रस्ता? चला.
पावसाची रिपरिप सुरूच आहे. मी नदीतून आलेला व्हिडिओ करू शकलो नाही कारण पाऊस जास्त होता. नदी पार करून आम्ही आलो आहे. जाताना मी नक्की तुम्हाला तिथे शूट करून दाखवणार आहे. आता आम्ही ही पायवाट आहे, या पायवाटेतून जंगलातून वाट काढत काढत त्या धरणापर्यंत जाणार आहोत. बंधारा आहे, छोटासा बंधारा आहे, त्या बंधारापर्यंत जाण्याचा प्रयत्न करणार. पहिल्यांदाच जातो आहे मी, एवढ्या वर्षात मी कधी तिथे जाण्याचा कधी योगच आला नव्हता. एवढ्या जवळ आहे आमच्यापासून एक दोन अडीच किलोमीटरवरती, पण जाण्याचा कधी योग आला नव्हता. आता आम्ही तिथे निघालो आहे. आमच्या मुग्धाची मैत्रीण आहे, ती वाट दाखवायला सोबत आली आहे. तिच्यासोबत आम्ही आता हळूहळू चाललो आहे. बघा, आवाज मोठा यायला लागला आहे आणि समोरच्या बाजूला आपल्याला बंधारा दिसतोय.
नंबर.
तिथे आपण पोचतोय आता. पाऊस जोरदार सुरू आहे, पाणी जोरात असणार. मी त्यामुळे या मुलांना बजावून आणलं आहे. तुम्हाला पाण्यात उतरता येणार नाही आहे. पोचलो आहे आम्ही आणि त्या धरणावरती गर्दी दिसते. सर्व मुलं मला वाटते सर्व साखरी नाट्यातले असावे, साखरी नाट्यातली सगळी मुलं दिसत आहेत. आज रविवार आहे त्यामुळे मोठी गर्दी दिसते या मुलांची. राजापूर तालुक्यातील नाटे कोकरीवाडी येथील हे मानवनिर्मित धरण आहे. या धरणाचा विहंगम परिसर मी आपल्याला दाखवतो. या परिसराला, या भागाला गोवर्धनी असं संबोधलं जातं. या परिसराचा विहंगम दृश्य या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. सागरी महामार्गावरून नाटेकडून जैतापूरकडे तुम्ही येत असाल तर तीव्र उतार संपल्यानंतर लगेचच कोकरीवाडी लागते आणि या कोकरीवाडीतून अवघ्या पाच मिनिटाच्या अंतरावर जंगलामध्ये हे छोटंसं धरण आहे. मानवनिर्मित हे धरण आहे आणि धरणावर एन्जॉय करण्यासाठी बरीच मुलं येत असतात. खूप छान परिसर आहे. जंगलातून थोडीशी वाट काढत आपल्याला यावं लागतं. तो परिसर अतिशय निसर्गरम्य ठिकाण आहे. वरच्या बाजूला गोवर्धनी नावाचा धबधबा आहे, या धबधब्यावर सुद्धा मी तुम्हाला घेऊन जाणार आहे. तत्पूर्वी आपण या धरणावर मनसोक्त जी मुलं डुंबत आहेत त्यांचं व्हिडिओ चित्रीकरण पाहतोय आणि मलाही मोह झाला आहे या धरणामध्ये उतरायचं, पण मी मुलांना बजावून आणले मगाशी की आज पाऊस जास्त आहे, त्यामुळे तुम्हाला पाण्यात उतरता येणार नाही. आपण नाटे कोकरी येथील गोवर्धनीचा हा परिसर पाहतोय. या मानवनिर्मित धरणामुळे निसर्गाच्या सौंदर्यात अधिकच भर पडले. अतिशय सुंदर हा परिसर आहे. मी जरा खाली आपल्याला जाऊन दाखवतो. खूप छोटीशी एक पायवाट आहे, निस निसरडी पायवाट आहे, त्यातून मी खाली उतरतोय आणि आपल्याला हे दृश्य जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. वेगवेगळ्या अँगलने शूट करून निसर्गाचं हे अप्रतिम सौंदर्य मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. आपल्या भागामध्ये कोकणामध्ये असे अनेक गावं आहेत आणि असे अनेक परिसर आहेत की जे स्वर्गाहूनही सुंदर आहेत, ते आपल्यापर्यंत पोहोचावेत यासाठी हा माझा प्रयत्न आहे आणि आपल्या माध्यमातून ते जगासमोर जावेत यासाठी आपल्याला विनंती आहे की व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मी मगाशी म्हणलो होतो मला मोह झाला उतरण्याचा आणि साई आग्रह करतोय, बाबा तू खाली उतर, मी आता उतरतोय पाण्यामध्ये.
जा. खोल आहे.
धरणाच्या पाण्यात एन्जॉय केल्यानंतर आता मी आपल्याला दुसऱ्या ठिकाणी घेऊन जातोय.
अरे बघितलं ना, खोल आहे ना खूप.
माझ्याबरोबर आराध्य, मुग्धा आणि साई, आणि आता मुग्धाची एक मैत्रीण आम्हाला ही वाट दाखवायला घेऊन आली होती.
काका, तुमचे पाय नाही पोचत, लोकांचे तरी पोचतात.
हो काय ते
तुमचे पाय नाही ना पोचत, मग काही तरी पोचतात.
नाही, त्यांचे पण पोचवतात पाय, त्यांचे पण पाय पोचत नाही, म्हणून तुम्हाला नाही उतरवलं नाही ना मी खाली.
काय काय गेले?
ते काय समोर गेले ते बघ, आपल्याला जायचं आहे तिथं. पाऊस किती पडतोय, मुसळधार पाऊस.
या डबक्यात पोहायचं.
सावकाश चला, पाय पाय तिथे नाही आहे.
कुठची डबकी आहे मग? कुठला डबका?
अरे ते पाणी कमी असतं ना. ती बघ दिदी बघ कुठे चालली ती, ते कुठे चालली?
काय स्पीडमध्ये गेली बघ ती, कुठे गेली ती? सकाळपासून मुसळधार पाऊस पडतोय, नदीचा प्रवाह वाढलाय, पाणी वाढलंय आणि तशातच ही मुलगी मगाशी स्पीडमध्ये हंडा घेऊन पलीकडे गेली होती आणि आता तो हंडा पलीकडून भरून घेऊन येते. आपण माहिती तिच्याकडून घेणार आहोत आणि हे तुम्हाला मी सांगणार आहे काय आहे ते बघूया.
सावकाश. ते इथून का पाणी आणताय तुम्ही? इथून का पाणी आणता?
काहीच नाही आहे.
कुठे म्हणजे विहीर नाही का?
तिचं शेवटचं वाक्य होतं पाणीच नाही आहे. मी तिच्याकडून जाणून घेतलं नक्की काय प्रकार आहे. नाटे कोकरीवाडीतला हा जो भाग आहे या भागामध्ये पिण्याचं पाणी विहीर नाही आहे, त्यामुळे या ठिकाणी समोरच्या बाजूला झरा आहे, त्या झऱ्याचं पाणी ते पिण्यासाठी वापरतात. उन्हाळा पावसाळा याच झऱ्याचं पाणी ते वापरतात. त्यामुळे जरी पावसाळा असला तरी पिण्याच्या पाण्यासाठी त्यांना ही नदी पार करून पलीकडे जावं लागतं आणि या ठिकाणाहून त्यांना ते पाणी घेऊन, पिण्याचं पाणी घेऊन घरी यावं लागतं. वरच्या बाजूला डोंगरावरती घरं आहेत. या नदीला किंवा या वहाळाला जवळपास मे महिन्यापर्यंत बऱ्यापैकी पाणी असतं असे या भागातले सगळे सांगतात आणि झऱ्याचं पाणी हे सर्व पिण्यासाठी वापरत असतात. बरेचसे लोक कपडे धुण्यासाठी सुद्धा याच नदीवरती येत असतात. आता मी तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी घेऊन जातोय, सड्यावरती नाटे गणेशनगर भागातून आपल्याला जायचं आहे. त्या ठिकाणी गोवर्धनीचा मुख्य परिसर आहे, जे एक धबधबा आहे तोही आपल्याला बघायचा आहे. आम्ही परत निघालो आहे. मगाशी मी तुम्हाला येताना ज्या नदीतून क्रॉस करून आम्ही आलो होतो ते दाखवता आलं नव्हतं. आता मी मुद्दाम शूटिंग करतोय, पाऊस थोडा कमी आहे.
आता काय नाही बघ, आता मी एकटा पण काढू शकतो. डेंजर झोन मधनं पाणी आणलं.
हे तिला भिजवू नकोस.
हे पण टाकून दिलं. चल पाचवा मी जमता आहे.
हां <laughs> जमतंय का? मुग्धा दिदी गेली बघ पुढे.
म्हणून मग शिकलत नाही. मी काय करतोय नका रे,
<laughs> काय झालं?
कमी वाटेल ना? नाही वाटलं ते कमी.
सरळ तर असं काय झालं तो घाबरत घाबरत बिंदास.
बिंदास चालल्यात पडायला.
अरे अरे काय चाललंय बघा. हा बघ यायचं टेंगे टेंगे झालंय बघ. हे चल टेंगे टेंगे, उगाच हा उगाच केलोय. चला
काय पोवायला पण.
हो, आता पोहणे जात.
काय झालंय काय झालंय?
काय आहे?
चल, खड्डा पडलाय.
दुसरे बिल केलाय वाटतं.
कुणी घुशीने नाही, ते पाण्यामुळे ते.
आम्हाला इकडे मजा आलेली आहे.
काय ते म्हण, येतं कर का शूटिंग काहीतरी म्हणतो म्हण.
हा म्हण चल.
सागरी महामार्गावरून आता आम्ही तुम्हाला सड्यावर, नाटे सड्यावरती गणेशनगर भागामध्ये घेऊन आलो आहे. कातळ सड्यावरून एक कच्च्या रस्त्याने आम्ही आतमध्ये आलो आहे आणि या ठिकाणी गोवर्धनी परिसर आणि तिथला धबधबा आपल्याला बघायचा आहे. छोटीशी पायवाट आहे, या पायवाटातून वाट काढत काढत आपण तिकडे जाणार.
चौकश रे. अरे ये पुढे, मुगजल पुढे.
बऱ्याच गाड्या तुम्हाला मगाशी दिसल्या होत्या. मला वाटतं मोठ्या प्रमाणावर लोक तिकडे असणार आहेत. मी सुद्धा पहिल्यांदाच या भागामध्ये येतोय.
असू दे छत्रीचं.
तू आमच्या पुढे जा.
सगळंच खाली असं मोबाईलवर मस्त कसा वाला फील येतो ना.
नॅचरल.
<laughs> जंगलात आहे. आवाज येतोय बघ एवढा मोठा इथून.
लहान लहान पोरं पण, लहान लहान पोरं पण.
खोल आहे. इकडे इकडे इकडून ये, इकडून ये.
गोवर्धनी परिसरात आपण पोचलो आणि आपण हा धबधबा पाहतोय. जोरदार पाऊस पडत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रवाहित झालेला धबधबा आहे. मगाशी आपण जे धरणावरती होतो इथूनच तो खाली पाणी जाते, त्या धरणावरती ते अडवलं जाते आणि हा सुंदर परिसर आहे. मला वाटतं नाटे भागातील हा जो सडा आहे तो संपूर्ण कातळ सडा आहे. या कातळ सड्यावरचं संपूर्ण पाणी ह्या भागात येत असावं. या बाजूला वरच्या बाजूला कुठचंही मोठं धरण वगैरे नाही आहे, मात्र कातळावर पडणारा संपूर्ण जो पाऊस आहे तो या प्रवाहातून खाली येतो आणि हा धबधबा तयार झाला.
हा चला,
पाण्याचा प्रवाह मोठा आहे आणि त्याच्यामध्ये काही जण एन्जॉय करतात, ते बघूया.
कवर करा कवर करा, पकडा रे पकडा.
या
प्रसिद्ध एक जागा आहे, ते ही गोवर्धन म्हणून मानली जाते. याच्यासाठी सर्व इकडे येतात एन्जॉयसाठी. आणि ही एन्जॉय बघा, तिकडे पण द्या, तिकडे द्या, तिकडे द्या, तिकडे पण द्या आणि इकडे पण द्या, इकडे पण द्या. सर्व असे असे करा, असे करा सर्वांनी. ए, असे करा, असे करा. अय वा, अय वा, एक नंबर वा.
ते काय नाव सांग ना तुझं दादा. हा ओके.
अंकल याच्यात पावसकर.
हे बघ एन्जॉय करतात कसे, हे बघ छोटे छोटे, त्यांना पोहायला येत असेल. पोहायला येतं? नको इथे जाऊ नका, इथे फोर्स आहे पाण्याला खूप. ये ये चालत चालत ये, चालत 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 ये, बस ये ना. हा डोकं नको टेकू, ये. हा ये, हा ये ये
बस ना खाली बस.
इकडे इकडे इकडे, तिकडे नको जाऊ, डोकं घातलं ना मग फुल फोर्स आहे, इकडे नको जाऊ. मला पण जपत नाही वर ये, मला ढकलती, मला आता ढकलायला होतं. चल वर चल.
वर चढायला होईल.
राजापूर तालुक्याच्या पश्चिमेकडील नाटे कोकरीवाडी येथील गोवर्धनीचा हा परिसर या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला होता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. गेले चार पाच दिवस कोकणामध्ये मुसळधार पाऊस पडतोय. आज रविवार आहे. एन्जॉय करण्यासाठी आम्ही सकाळपासून बाहेर पडणार होतो, पण सकाळपासून मुसळधार पाऊस होता, त्यामुळे मी बाहेर पडलो नव्हतो. आज संध्याकाळी थोडी पावसाने उसंत दिली म्हणून बाहेर पडलो, थोडा एन्जॉय केला. मी सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करेन की आपल्या जीवाची काळजी घेऊनच तुम्ही एन्जॉय करा. आपले हे परिसर बदनाम होत नाही याची काळजी घ्या आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा लय भारी कोकण.